नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. आणि कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला, आज छान पालकाचे पराठे बनवत आहे. सोबत आज आमच्या पारसमध्ये श्रीची पालखी येणार आहे. गजानन महाराजांची पालखी पंढरपूरला प्रस्थान करत आहे. तर एका रात्रीचा मुक्काम आमच्या पारसमध्येही असतो आणि आमच्या कॉलनीमध्ये असतो विशेष म्हणजे. सो आज ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करते. सो स्टे ट्यून आणि हो, प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आज मी पालकाचे पराठे करत आहे. त्यासाठी मी हे 2 जुड्या पालक घेतला, आधी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर असा तोडून घेतला आणि आता याला मी छान बारीक कट करणार आहे. पालक असू द्या, कोणताही पालेभाज्या असू द्या, आधी धुवून घ्यायचं आणि नंतर तो कापायचा किंवा जे काय करायचं ते करायचं. कारण आपण जर का असं कट केल्यावर पालक किंवा कोणती पालेभाजी धुतली ना, त्यामध्ये जे काही जीवनसत्व असतात ती सर्व निघून जातात. त्यामुळे कट केल्यावर पालक असू द्यात, मेथी असू द्यात, कोणतीही भाजी असू द्यात, कधीच धुवायची नाही. सो चला, माझी ही स्वच्छ झालेली आहे. आता मी छान याला बारीक कट करून घेते. तुम्ही पालक छान बारीक कट करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर असे चॉपर असतील ना, हे चॉपर खरंच खूप जास्त युजफुल आहेत. माझं या चॉपरची ही जी दोरी आहे ना, हीच तुटली आणि ॲक्च्युली ही पिहूमुळे तुटलेली आहे. तो सतत असं ओढायचा, खेळायचा आणि त्यामुळे ही तुटली. काही नाही, खूप स्वस्त असतात हे चॉपर, 100-100 रुपयाला आरामात मिळून जातात. पण आता हे तुटलं, मला पुन्हा ऑर्डर करावं लागेल. पालक अगदी बारीक चिरून घेतला मी आणि त्यामध्ये छान 1.5 चम्मच अद्रक लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये सर्व सुके मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे ॲड करत आहे जिरेपूड, धनेपूड आणि छान 1 चम्मच तिखट. आवडतात आमच्याकडे तिखट पराठे. आणि त्यानंतर चवीनुसार नमक आणि थोडीशी हळद. त्यानंतर हे सर्व सुके मसाले असे मी एकदा मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी यात हा एक कपभर बेसन ॲड करत आहे. त्यानंतर मी यामध्ये छान आपली कणिक मिक्स केली आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. इथे माझी कणिक मळून आता झालेली आहे. हिला 10 ते 15 मिनिटं आता रेस्ट देते, म्हणजे ती छान मुरेल आणि पराठे छान येतील. तोपर्यंत छान आता ठेचा बनवून घेते. मला पराठ्यांसोबत दही खायला आवडतं, पण अहोंना छान गावरान ठेचा खायला आवडतो. तर छान आता ठेचा बनवते. इथे बघा, काही मिरच्या घेतल्या मी, थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं तेल यामध्ये घालून हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण छान खरपूस भाजून घेतले. तर या शेंगदाण्याची मी असे साल काढून घेतलेली आहे आणि आता हे आपल्याला छान याच्यात ठेचा करून घ्यायचा आहे. आणि ठेचा आहे म्हणून तो मिक्सरमध्ये न काढता छान असा खलबत्त्यात ठेचूनच केला ना तर छान लागतो. तर त्यासाठी बघा ते खलबत्त्यात मी सर्व मिरच्या टाकल्या, लसूण टाकले. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि सोबतच छान एक मोठा चम्मच यामध्ये मीठ घालायचं आहे. हे मीठ आणि थोडं यामध्ये जिरं घालायचं आहे. आता माझ्याकडे जिरं नाही आहे, जिरेपूड आहे, तर मी जिरेपूड घालते आणि छान याला ठेचून घेते. तर यामध्ये छान एक चम्मच, छोटा चम्मच जिरेपूड घातली आणि हा आपल्याला छान आता ठेचून घ्यायचा आहे. ठेचा करायला थोडा वेळ लागतो, पण मिक्सरमध्ये फिरवल्यापेक्षा ना याची टेस्ट खूप छान येते. हा ठेचा तयार. आणि हा ना जरासा असा ओबडधोबडच वाटून घ्यायचा, म्हणजे छान लागतो चवीला. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याला छान तेलाचा मोहरीचा तडकाही देऊ शकता, पण आमच्याकडे हा असाच आवडतो, त्यामुळे मी तडका नाही देणार आहे. बघा ठेचा तर झाला छान तयार, दिसायलाच इतका यम्मी दिसत आहे. तर आता पराठे करायला छान पराठे इथे मी लाटून घेत आहे आणि छान खरपूस असे भाजायचे असतात. हे खूप टेस्टी लागतात पालकचे पराठे आणि सोबत पौष्टिकही खूप असतात. पिहूला पालकाची भाजी अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी असे पराठे करत राहते. आणि तुम्ही बघू शकता किती नरम आणि किती छान असे पराठे होतात. तर इथे माझे पराठे झालेत. कालची मॅरेज ॲनिव्हर्सरी झाली आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवरोबांनी त्यांचा रेकॉर्ड तोडलेला नाही.
कोणता रेकॉर्ड?
गिफ्ट न देण्याचा रेकॉर्ड.
लिहून ठेव, सगळे उधारीत एकखट्ट्या देऊन देऊ.
12 वर्षाची उधारी आहे तुमची लिहून ठेवलेली, 11 वर्षाची ही 12वी.
हो, 12 एक तर पूर्ण झालं ना.
चला नवरोबांनी तर स्पष्टच सांगितलं उधारीत लिहून ठेव, 11 वर्षाची उधारी, आता हे 12वं वर्ष कंप्लीट झालं. सो चला गिफ्ट तर काही मिळणार नाही, चला आता कामाला लागते. सो आता आम्ही तयार झालेलो आहोत. पालखी आलेली आहे मंदिरामध्ये, मंदिरातून नंतर मग शिवारात जाणार आहे. सो पिहू पण रेडी आहे इथे. खूप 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 छान असा सोहळा असतो आज आमच्या पारसमध्ये. सर्वीकडे प्रसन्न असं वातावरण असतं. पालखीचं छान स्वागत होतं, पुन्हा त्यांच्या जेवणाची मुक्कामाची सोय केली जाते आमच्या कॉलनीतर्फे आणि पूर्ण आजूबाजूचे गावं पण दर्शनाला येतात. सो आता आम्ही पण दर्शनाला जात आहोत. चला तुम्ही पण, तुम्हालाही आज गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घडवते. ही पालखीच्या स्वागतासाठी इथे रस्ते छान स्वच्छ केलेले आहेत आणि छान रांगोळ्या घातलेल्या आहेत रस्त्यांवर.
आणि आता थोड्याच वेळात पालखी येणार आहे. पालखी इथे पारसमध्ये पोहोचलेली आहे. चला आता दर्शनाला जात आहोत आम्ही. आमच्या विदर्भाची पंढरी म्हणजेच आमचं शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं आणि दरवर्षी आषाढी वारीनिमित्त लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले गजानन महाराज यांची ही पालखी पंढरपूरला जात असते. अशा अनेक पालख्या, अनेक दिंड्या पंढरपूरला जात असतात विठुरायाच्या दर्शनाला आणि आमच्या शेगावचे गजानन महाराजांची पालखीसुद्धा जाते. गेली 55 वर्षापासनं ही प्रथा चालू आहे. दरवर्षी गजानन महाराजांची पालखी ही शेगाववरनं प्रस्थान करते आणि तिचा पहिला मुक्काम हा आमच्या पारसलाच असतो. दुपारी ती थोड्या वेळ नागझरीला विश्रांती घेते आणि रात्रीचा मुक्काम हा पारसला असतो आणि हा त्यांचा प्रवास 33 दिवसांचा असतो. 13 जूनला ही पालखी शेगाववरनं सकाळी 7 वाजता मार्गस्थ झाली आणि हा सोहळा पाहण्यासाठी शेगावलासुद्धा हजारो भाविक जमतात दर्शनासाठी. सोबतच त्यानंतर नागझरीला दुपारची थोडी विश्रांती घेते आणि रात्रीच्या विश्रांतीसाठी ही पालखी आमच्या पारसला असते. आणि या पालखीची विशेष गोष्ट अशी की अतिशय दूरचा प्रवास करणारी ही आमची शेगावची पालखी असते आणि अतिशय शिस्तप्रिय असणारी ही दिंडी सर्व दिंड्यांमध्ये ओळखल्या जाते. शेगावला जी स्वच्छता असते, जी शिस्त असते ती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही आणि तीच शिस्त दिंडीतसुद्धा सांभाळली जाते. इतके सारे वारकरी असतात पण ते सर्व अतिशय शिस्तीत चालतात, सोबत कुठेही घाण करत नाहीत, त्यांचे परिसर ते स्वच्छ करत राहतात. आणि हा त्यांचा प्रवास 33 दिवसांचा असणार आहे. 13 जूनला मार्गस्थ झालेत आणि 15 जुलैपर्यंत ते पंढरपूरला पोहोचतील. 20 जुलैपर्यंत ते पंढरपूरला मुक्काम करणार आहेत आणि 21 जुलैला त्यांचा परतीचा प्रवास हा चालू होणार आहे. खरंच पालखीचं दर्शन घेतल्यावर इतकं मन प्रसन्न होतं. पालखी इथे ग्राउंडला आल्यानंतर आरती होते आणि आरती झाल्यानंतर मग सर्वांना दर्शनाला असं रांगेत लागावं लागतं. भरपूर गर्दी असते पारसला या दिवशी. आमची कॉलनी सोबत संपूर्ण पारसगाव आणि आजूबाजूची सर्व खेडीपाडी इथे येतात दर्शनासाठी आणि इथे अशा लांबच लांब अशा रांगा लागलेल्या असतात. आणि तुम्ही बघू शकता हे सर्व वारकरी किती शिस्तीत आणि किती व्यवस्थित उभे आहेत.
आता आरती झाली आणि त्यानंतर आम्ही असे इथे रांगेत लागलेलो आहोत श्रीचे दर्शन घेण्यासाठी.
आणि फोटो पण काढ सोबत. हलवू नको जास्त.
आणि इथे पालखी आहे श्रींची, खूप सुंदर सजवलेलं आहे श्रींच्या पालखीला.
इथनं काढणं आरतीपासून.
समोर हत्तीचा चेहरा आहे. तर इथे गजानन महाराजांचं तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि खूप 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 आशीर्वाद मिळवा. आणि इथे आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. इथे छान तुळशीच्या माळा विकायला आहेत. ह्या माळा छान तुळशीपासूनच बनवलेल्या आहेत आणि छान वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. खूप छान होत्या. 50 रुपये होती प्रत्येक, कोणतीही माळ घ्या 50 रुपयाची होती.
तर इथे तुम्हाला दिसत आहे किती जास्त गर्दी झालेली आहे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. माझा आवाज बहुतेक तुम्हाला येणार नाही.
आणि या दिंडीमध्ये माझा मामे भाऊ सुद्धा आहे आणि इथे आम्ही त्याला शोधत होतो.
शोधते का मामाला?
हो ना, भेटून जाऊ ना, ते आले नाही तर मग भेटणंही नाही होईल आपलं.
पालखीमुळे पारसला छान यात्रेचं रूप आलेलं आहे. इतकं प्रसन्न कधीच वाटत नाही पारसमध्ये जितकं आज वाटत आहे. चला रे बाबा चला. मोक्ष, आम्ही आलो दर्शन घेऊन. याला तर मोक्ष दिसला की काहीच नाही पाहिजे. मोक्ष येत पण नाही त्याच्याकडे. नको रे नको रे, हा म्हणून येत नाही ना तो, म्हणून येत नाही त्याच्याकडे. आता काय रिटर्न जातो. झाली आरती वगैरे सर्व. बाय मोक्ष, बाय.
आणि आत्ता आम्ही निघालोत मंदिराकडे, कारण मंदिरामध्ये वारकऱ्यांसोबतच सर्वांसाठी जेवायची व्यवस्था केलेली असते. आणि इथे बघा वारकरी लोकांच्या मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. ही पिहूची शाळा आहे आणि इथे गजानन महाराजांचे घोडे बांधलेले आहेत. सोबतच सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे वारकऱ्यांच्या मुक्कामासाठी. या शाळेचं ग्राउंड आहे आणि याच्या समोर सुद्धा एक मोठं ग्राउंड आहे, तिथे सुद्धा वारकऱ्यांच्या मुक्कामाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि वारकऱ्यांच्या सर्व वस्तू त्यांच्यासोबतच असतात. झोपायची सोय पण त्यांच्यासोबतच असते. एक मोठा ट्रक त्यांच्यासोबत फिरत असतो, त्यामध्ये सर्व त्यांची गोधडी वगैरे जे लागतं ते असतं. आणि छान त्यांनी ते ग्राउंडवर अथरलेलं आहेत आणि मोकळ्या जागेवरच ते झोपणार आहेत आता. आणि त्यानंतर आम्ही आता इथे मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत. मंदिरातसुद्धा खूप सुंदर रांगोळी घातलेल्या होत्या आणि रोशनाई पण खूप सुंदर केलेली होती. मंदिर पण खूप सुंदर सजवलेलं होतं.
आणि आता आम्ही मंदिरात महाप्रसाद घ्यायला आलेलो आहोत आणि मंदिरात पण भरपूर गर्दी आहे.
आणि सर्वात आधी जे वारकरी असतात त्यांना जेवू घालण्यात येते, कारण ते शेगावपासून पैदल आलेले असतात आणि त्यांना लवकर जेवण करून आराम करायचा असतो. आणि इथे आमच्या पारसमधले सर्व मुलं, जेंट्स जे आहेत ते स्वयंसेवक म्हणून सर्व व्यवस्थित सांभाळतात. इथे वारकऱ्यांचं जेवण चालू आहे आणि त्यांच्या बॅक साईडला इथे बायका जेवायला बसलेल्या आहेत. आणि जेवणाचा मेनूही खूप छान होता. पातोळीची भाजी, बुंदी, वरण भात, पोळी, खूप छान जेवण होतं, अतिशय सात्विक असं. इथे आम्ही पण जेवायला बसलेलो आहोत. आम्ही थोडं लवकरच आलो कारण नंतर भयंकर गर्दी होऊन जाते. तर आता तुम्हाला समोर दिसेलच, कारण इतकी जास्त गर्दी झालेली की स्वयंसेवकांनी त्या बायकांना अक्षरशः असं साखळी करून त्यांना थांबवून ठेवलेलं होतं. आणि जसे आम्ही सर्व उठलं बघा बायका अशा धावतच आल्या जागा घेण्यासाठी, कारण त्यानंतर मग खूप वेळ होतो जेवणाला आणि गर्दीही वाढतच जाते. तर इथे आमची जेवणं आटोपली आणि हे असं 11 वाजेपर्यंत तरी एवढीच गर्दी राहत असते दरवर्षी. आणि उद्या सकाळीसुद्धा छान पूजा होणार आहे, होम हवन होणार आहे, पण त्याला बहुतेक मी जाऊ शकणार नाही. आणि तुम्हालासुद्धा या ब्लॉगमधून का होईना पण गजानन महाराजांचे दर्शन झाले असतील अशी अपेक्षा करते. सो चला आता आजचा ब्लॉग इथे संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.